नमस्कार सर्वांना, माझ्या Marathi Rasoi चॅनेलमध्ये पुन्हा एकदा अगदी तुमचं मनापासून स्वागत. तर आज आपण हिरव्या टोमॅटोची कोशिंबीर बघणार आहोत. अगदी पटकन होणारी ही अशी कोशिंबीर आहे. तर बघा, मी इथं हिरवे कच्चे टोमॅटो हिरवे टोमॅटो असे मी पाव किलो घेतलेले आहेत. त्याच्यासाठी साहित्य पण फार कमी लागतं. अगदी मोजक्या साहित्यात ही कोशिंबीर बनते. चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत मी इथं, कढीपत्ता थोडा घेतलेला आहे आणि शेंगदाण्याचा कूट चार चमचे घेतलेले आहे आणि जिरे मोहरी लागेल आणि थोडंसं आपल्याला तेल लागेल. ही वाफवून केलेली कोशिंबीर आहे. तर कशी करायची ती आता पहा तुम्ही. तर या अगोदर ही टोमॅटो आपण चिरून घ्यायच्या, बारीक बारीक फोडी करून घ्यायच्या. आपण बिया काढायच्या ह्या अशा पिळून, असं बारीक केल्यानंतर ह्या बिया निघतात आतल्या. हे बघा, अशा रीतीने आपण हे असे बारीक करून घ्यायचे. गावरान टोमॅटो हे छान लागते ही वाफवलेली कोशिंबीर. चला तर हे सर्व टोमॅटो आपण चिरून घेऊया. बघा, मी इथं छोटी कढई तापत ठेवलेली आहे. एकच चमचा छोटा तेल घालून घ्यायचं, जास्त तेल वापरायचं नाही याला, अगदी फोडणी पुरतं, जसं आपण खोबऱ्याच्या चटणीला वगैरे वापरतो तसं. आता तेल तापू द्यायचं जरासं. बघा, एक छोटा चमचा आपण तेल काढलेले, मोहरी टाकून घेतलेले. मोहरी चांगली तडतूड द्यायची. जिरे एक चमचा, मिरची तुकडे केलेले कापून घेतलेले, कढीपत्ता, हिंग एक चिमूटभर टाकायचं. आणि आपण हे आता चिरलेलं टोमॅटो टाकून घेऊ. आपण आता गॅस बंद करून घ्यायचा. जास्त वाफवायची नाही आपल्याला, नुसती ही फोडणी मारायची अशी. गॅस बंद करून घेतलेले बघा मी. थोडी परतवून अशी आपण थोडासा गॅस चालू करून आणखी मीठ आपण शेवटी घालायचं, नाही तर मिठाचं पाणी सुटतं मग लगेच त्याला. थोडीशी एक मिनिटभरच परत एक मिनिटभर अशी परतवायची नुसते टोमॅटोची थोडी. पाण्याचं कूट घालून घ्यायचं आपण. मीठ आपण हा सगळं परतवून झाल्यानंतर थोडीशी थंड झाली ना कोशिंबीर, कोमट होऊ द्यायची आणि मग मीठ घालायचं आपण चवीनुसार. बघा, आता गॅस बंद करून घेते. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट आहे हा. नुसते वाफवू द्यायचे आपल्याला टोमॅटो, बस एवढीशी.
आता आपण थोडस कोमट झालं ना की मीठ घालून घ्यायचं, म्हणजे पाणी सुटत नाही. झाली आपली हिरव्या टोमॅटोची कोशिंबीर छान पटकन होणारी. आता थोडी कोमट झालेली बघा ही. आता आपण चवीनुसार एवढं आपण मीठ टाकायचंय चवीनुसार ह्याच्यामध्ये आणि परत एकजीव करून घ्यायची. अशा प्रकारे ही आपली हिरव्या कच्च्या टोमॅटोची कोशिंबीर खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर माझी ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये सांगा व माझ्या चॅनेलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.